नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला गहू पिकामध्ये वीस ते पंचवीस क्विंटल जर उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन महत्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एकरी एक गोणी पेरायचे आहे. त्याच्यामध्ये नंतर स्फुरद, पालाश हे घटक असतात. त्याच्यानंतर आठ एकवीस एकवीस हे खत पेरायचं आहे एकरी एक गोणी. त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे घटक आहेत. त्याच्यामध्ये सल्फर, मॅग्नेशियम, झिंक आणि बोरॉन हे घटक आहेत. हे आपल्याला मिक्स करून दोन्ही गव्हासोबत पेरायचं आहे. आता आपण पाहणार आहोत की गहू आणि खत सोबत कसं पेरायचं आहे, याचा आपण प्रात्यक्षिक आपण टाकणार आहे त्या व्हिडिओमध्ये.
दहा सव्वीस सव्वीस ही एक गोणी आणि आठ एकवीस एकवीस ही एक गोणी घ्यायची आहे. दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो आणि आठ एकवीस एकवीस चाळीस किलो. आठ एकवीस एकवीसमध्ये सल्फर, मॅग्नेशियम, झिंक आणि बोरॉन हे घटक आहेत आणि दहा सव्वीस सव्वीसमध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे तीन घटक आहेत आणि याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे तीन घटक आहेत. याच्यामध्ये सहा घटक आहेत, सहा सात घटक आहेत आणि याच्यात तीन घटक आहेत. असं खत टाकायचं आपल्याला. आणि आता आपण जो गहू आहे तो शरबती गहू हे पेरायचा आहे आपल्याला आणि हे आपण आता मिक्स करून घेणार आहेत ख खत. आणि हे आता आपण खत टाकीत आहेत दहा सव्वीस सव्वीस. याच्यामध्ये नंतर स्फुरद, पालाश हे तीन घटक आहेत. हे पूर्ण खत आता हे गाठी फोड फोडून घ्यायचे आहेत.
ट्युशनला जायचं मला.
हे आठ एकवीस एकवीस खत टाकून घेतलेले आहे. यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे तीन घटक आहेत. त्याच्यासोबतच याच्यामध्ये सल्फर, मॅग्नेशियम, झिंक आणि बोरॉन असे चार घटक आहेत याच्यामध्ये.
आपण खाली दहा सव्वीस सव्वीस खत टाकलं आहे आणि त्याच्यावर आठ एकवीस एकवीस हे खत टाकलेलं आहे.
हे काढून घ्यायचं.
हे दोन्ही चांगल्या प्रकारे एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि यातले गोळे हाताने फोडून बारीक करायचे आहे, जेणेकरून हे पेरणी यंत्रामध्ये गुंतणार नाही. चांगल्या प्रकारे पेरणी यंत्रामधून खाली जाईल. हे पेरणी यंत्र आहे, याच्यामध्ये दोन कप्पे आहेत. हा मागचा कप्पा आहे. याच्यामध्ये आता आपण दहा सव्वीस सव्वीस आणि आठ एकवीस एकवीस हे दोन्ही खतं मिक्स करून टाकलेले आहेत पेरणीसाठी.
एखादा त्याच्यात त्यातलंच फोडून घ्या टाकताना.
हे समप्रमाणात पेरलं जाईल आपल्या जमिनीमध्ये.
अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे हे. त्यानंतर आपण समोरचा कप्पा पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एच आय पंधरा चौवेचाळीस शरबती गहू आपण टाकलेला आहे याच्या अगोदर. आता हे चांगल्या प्रकारे लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पेरताना उघडणार नाही.
थोडं गहू दाखवा बरं मामा, गहू दाखवा ना थोडं.
हे समोरचे जे दोन कप्पे आहेत त्याच्यामध्ये आपण गहू बियाणे टाकलेले आहे आणि त्याला थायरम हे बुरशीनाशक लावलेलं आहे. हे पहा, थायरम बुरशीनाशकाची बेणे त्याला लावलेलं आहे आपण.
आता किती ह्याच्यावर पडायला लागले? नऊ इंचावर का?
हे दोन कप्पे आहेत. नऊ इंचावर याची आता पेरणी होईल खताची आणि गव्हाची दोन्हीची पण. हे पहा यंत्र, हे ट्रॅक्टर आहे जॉन डिअर. अशा प्रकारे आपलं खत व्यवस्थित पडत आहे आणि गहू पण व्यवस्थित पडत आहे. याच्यामध्ये एक महिन्यानंतर आता आपल्याला युरिया टाकायचा आहे. प्रति एकरी पन्नास किलो युरिया प्रति एकरी टाकायचा आहे. याच्यामुळे आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. हे पहा, चांगल्या प्रकारे इथं गहू पेरला जात आहे आणि त्याच्यासोबत खत पण पेरला जात आहे.
हे पहा, इथं गहू आणि खत सोबतच याच्यामध्ये पडत आहे पेरणीसाठी. ते पहा खत खत आणि गहू सोबतच याच्यामध्ये पेरता येत आहे आपल्याला. आणि सरी पण पडत आहे पाणी देण्यासाठी.